नमस्कार, मी गौरी कुबेर. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. केंद्र सरकारकडनं छोट्या व्यावसायिकांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. अर्थ मंत्रालयानं जीएसटी भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोठी घोषणा केली आहे. त्याविषयी आजच्या पॉडकास्टमधनं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक असणारा सलीम कुत्ता याची अधिवेशनासह राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबतही आपण माहिती घेणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीमध्ये राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. ते काय म्हणाले आहेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला जीडीपीच्या एका महत्वाच्या बातमीनं. शिंदे सरकारसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे देशाच्या जीडीपीमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, तर उत्तर प्रदेश जीडीपीच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. गुंतवणूक आणि शेअर बाजारावर लक्ष ठेवणाऱ्या प्रमुख online blogging platform S O I C dot इनच्या अहवालात अशी माहिती देण्यात आलेली आहे. देशाच्या एकूण जीडीपीमध्ये पंधरा पूर्णांक सात टक्के वाटा हा महाराष्ट्राचा आहे, तर उत्तर प्रदेश नऊ पूर्णांक दोन टक्के, तमिळनाडू नऊ पूर्णांक एक टक्के, गुजरात आठ पूर्णांक दोन टक्के, पश्चिम बंगाल सात पूर्णांक पाच टक्के, कर्नाटक सहा पूर्णांक दोन टक्के, राजस्थान पाच पूर्णांक पाच टक्के, तर आंध्र प्रदेश चार पूर्णांक नऊ टक्के आणि मध्य प्रदेशचा वाटा हा चार पूर्णांक सहा टक्के आहे. सध्या देशात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सर्वाधिक वेगानं वाढतेय. राज्याचा जीडीपी हा चारशे तीस अब्ज डॉलर्स आहे. जीडीपी वाढीचा दर हा साडेआठ टक्के आहे. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार तीस पर्यंत आपली अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरवर नेण्याचं लक्ष ठेवलंय. हे लक्ष गाठण्यासाठी राज्याला अर्थव्यवस्था अकरा टक्क्यानं वेगानं वाढवावी लागणार आहे आणि यासाठी राज्य सरकारला पायाभूत सुविधा, आरोग्य, वाहतूक, कृषी आणि औद्योगिक क्षेत्रांवर सर्वाधिक काम करावं लागणार आहे. एक ट्रिलियन डॉलर्सचं उद्दिष्ट गाठणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरू शकतंय. याचं कारण या राज्यात औद्योगिक उत्पादन देशात सर्वाधिक आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. या शहराचा जीडीपी देशात सर्वाधिक आहे. श्रोत्यांनो, अर्थ मंत्रालयानं जीएसटी रिटर्न्स भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोठी घोषणा केली आहे. ती काय आहे हे आता ऐकूयात. केंद्र सरकारकडनं छोट्या व्यावसायिकांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. अर्थ मंत्रालयानं जीएसटी रिटर्न्स भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोठी घोषणा केली आहे आणि त्यांना जीएसटीआर नऊ भरण्यापासून सूट दिली आहे. जीएसटीआर नऊ हा फॉर्म दोन कोटी रुपयांपर्यंतच्या उलाढाली असलेल्या छोट्या व्यावसायिकांना भरावा लागतो. त्यामध्ये त्यांना वार्षिक विवरणपत्र भरायचं असतं. आता हा फॉर्म भरण्यापासून छोट्या व्यावसायिकांची सुटका झाली आहे.
अर्थ मंत्रालयानं आपल्या एक्स हँडलवरनं ही ट्विट करून माहिती दिली आहे. मंत्रालयाच्या माहितीनुसार पाच वर्षात जीएसटी रिटर्न्स भरणाऱ्यांची संख्या ही पासष्ट टक्क्यांनी वाढली आहे. एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत जीएसटी रिटर्न्स भरणाऱ्यांची संख्या एक पूर्णांक तेरा कोटी झाली आहे. जीएसटी अंतर्गत नोंदणीकृत करदात्यांची संख्या आता एक पूर्णांक चाळीस कोटींवर पोचली आहे, जी एप्रिल दोन हजार अठरामध्ये केवळ एक पूर्णांक शून्य सहा कोटी होती. अर्थ मंत्रालयानं असं सांगितलंय की जीएसटीचे नियम आणि कार्यपद्धती तयार केल्यामुळे लोकांमध्ये रिटर्न्स भरण्याचा उत्साह वाढलाय. चालू आर्थिक वर्षामध्ये नव्वद टक्के पात्र करदात्यांनी महिन्याच्या अखेरीस G S T R three B returns भरले. दोन हजार सतरा आणि अठरामध्ये जीएसटी लागू होण्यापूर्वी हा आकडा केवळ अडुसष्ट टक्के होता. जीएसटी संकलन एक पूर्णांक सहा शून्य लाख कोटी रुपयांच्या पुढे पोचले. ऐकूयात त्याबद्दल. एक जुलै दोन हजार सतरा रोजी जीएसटी लागू करण्यात आला. त्यात उत्पादन शुल्क, सेवा कर आणि व्हॅट यांसारख्या डझनहून अधिक स्थानिक करांचा समावेश होता. एप्रिल दोन हजार अठरामध्ये G S T R three B file करणाऱ्यांची संख्या ही बहात्तर पूर्णांक एकोणपन्नास लाखांवरनं एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत एक पूर्णांक तेरा कोटी झाली आहे. नोव्हेंबरमध्ये जीएसटी संकलन एक पूर्णांक अडुसष्ट लाख कोटी रुपये होतं. चालू आर्थिक वर्षात ही सहावी वेळ आहे जेव्हा जीएसटी संकलन हे एक पूर्णांक साठ लाख कोटी रुपयांच्या पुढे गेलेलं आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक असणारा सलीम कुत्ता याच्याविषयीची महत्वाची बातमी आता ऐकूयात. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक असणारा सलीम कुत्ता याची अधिवेशनासह राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सलीम कुत्ताच्या एका पार्टीत ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर सहभागी असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. त्यावरनं आता मोठा वाद निर्माण झालाय. दरम्यान सलीम कुत्ता हा जिवंत आहे की मृत याबाबतच्या चर्चा होत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सलीम कुत्ताची रुग्णालयात हत्या झाल्याचा दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. तर ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांनी देखील सलीम कुत्ताचा मृत्यू झाला असल्याचं म्हटलेलं आहे. सलीम कुत्ता जिवंत आहे की मृत? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांच्या मते आमदार कैलास गोरंट्याल यांना कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जो व्यक्ती मारला गेला होता त्याचं नाव सलीम कुर्ला असं होतं. सलीम कुर्ला हा मुंबईच्या बॉम्बलास्टचा आरोपीही होता. सलीम कुर्ला हा एजंट म्हणून काम करत होता. तो खोटे पासपोर्ट्स बनवायचा.
बॉम्बस्फोटातल्या आरोपींचे पासपोर्ट्स हे सलीम कुर्लानं तयार केले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याला छोटा राजनच्या गँगनं मारलं होतं. सलीम कुत्ता जिवंत आहे. तो सध्या येरवडा जेलमध्ये आहे. सलीम कुत्ता हा दोन हजार सोळा पासनं पुण्यातल्या येरवडा कारागृहात अंडा सेलमध्ये आहे. त्यासाठी तो नाशिक कारागृहात होता. तिथून तो पेरोलवर सुटला होता. तेव्हा त्याचा डान्स करत असल्याचा व्हिडिओ आला होता. म्हणजेच तो व्हिडिओ हा नाशिक कारागृहातनं पेरोलवर सुटला असतानाच आहे असं सांगण्यात येतं. मुंबईतल्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बा मुंबईतल्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट मालिकेत मुख्य आरोपी आणि दाऊद इब्राहिमचा राईट हँड समजला जाणारा सलीम कुत्ता याची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये रुग्णालयातच हत्या करण्यात आली होती. पण आमदार नितेश राणे या सलीम कुत्तावरनं उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करतायत. गृहमंत्र्यांनी या सलीम कुत्ता प्रकरणी सविस्तर खुलासा करावा अशी मागणी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभा परिसरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना केली आहे. श्रोत्यांनो, आता ऐकूयात वेगवान घडामोडी. देशातल्या काही राज्यांमध्ये पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढताना दिसतेय. या पार्श्वभूमीवर देशातल्या इतर राज्यांकडनं खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. दरम्यान कर्नाटकचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव यांनी ज्येष्ठ नागरिक आणि दुर्धर आजार असलेल्यांना मास्क लावण्याचा सल्ला दिलाय. केरळ आणि इतर राज्यांमध्ये कोरोना रुग्णांमध्ये वाढ झाल्यानंतर त्यांनी या सूचना दिल्या आहेत. भारतातला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी दाऊद इब्राहिम सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हॅशटॅग दाऊद इब्राहिम ट्रेंड होतोय. दाऊदच्या प्रकृतीबाबत चर्चेला उधाण आलं असून पाकिस्तानातली इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्यामुळे चर्चेत भर पडलाय. दाऊद संदर्भात सरकारी यंत्रणांकडनं अद्याप दुजोरा किंवा प्रतिक्रिया आलेली नाहीये. सोशल मीडियावरही काही युजर्स असा दावा करतायत की दाऊद इब्राहिमवर अज्ञात व्यक्तींनी विषप्रयोग केलाय आणि दाऊदवर सध्या कराचीतल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनोरंजन विश्वातनं एक दुःखद बातमी समोर आली आहे. भोजपुरी सिनेसृष्टीतले दिग्गज अभिनेते ब्रिजेश त्रिपाठी यांचं निधन झालंय. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. उपचारांदरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलीय. ब्रिजेश यांना दोन आठवड्यांपूर्वी डेंग्यूची लागण झाली होती. त्यांच्यावर मेरठमधल्या रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र नुकतंच मुंबईत परतल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. काही दिवसांआधी I P L franchise Mumbai Indians संघानं रोहित शर्माला कर्णधार पदावरनं हटवलंय. फ्रँचायझीच्या या निर्णयानंतर अनेक चाहते प्रचंड संतापले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक सतत मुंबईवर आपला राग काढतायत. इतकंच नाही तर काही चाहत्यांनी मुंबई इंडियन्सची जर्सी जाळली आहे. यानंतर सूर्यकुमार यादवच्या एका पोस्टनं सोशल मीडियावर खळबळ उडवली होती. त्यानं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक हृदय तुटलेलं इमोजी शेअर केलं होतं.
सूर्यकुमार यादवच्या आधीही भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमरानंही रोहित शर्माच्या कर्णधारपद सोडण्याबाबत प्रतिक्रिया दिली होती. आता अनुभवी लेग स्पिनर यजुवेंद्र चहलनं त्याच्या एक्स अकाउंटचा प्रोफाईल फोटो बदललाय, त्यामुळे तो चर्चेत आलाय. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीवर कडाडून टीका केली आहे. ते काय म्हणाले आहेत हे आपण सविस्तरपणे ऐकणार आहोत. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी ग्रुपकडे गेला आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडनं त्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली या विरोधात मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी उद्धव ठाकरेंनी अदानी समूहासह शिंदे सरकारवर हल्लाबोल केला होता. या दरम्यान सर्व प्रकरणावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले आहेत ऐकूयात.
एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प-, पदाधिकाऱ्यांची आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अ, अ, अदानी ग्रुपचे कोणीतरी एक जण आहेत, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला अ, दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण, कोण सरकार बोललं तुम्ही, महा, महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
राज यांच्या या प्रतिक्रियेनं वेगळ्याच एका चर्चेला सुरुवात झाली आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.